बे एके बे, बे दुणे 4, बे त्रिक 6, बे चोक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साते 14, बे आठे 16, बे नव्वे 18, बे दहे 20. 3 एके 3, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 चोक 12, 3 पाचा 15, 3 सक 18, 3 साते 21, 3 आठे 24, 3 नव्वे 27, 3 दहे 30. 4 एके 4, 4 दुणे 8, 4 त्रिक 12, 4 चोक 16, 4 पाचा 20, 4 सक 24, 4 साते 28, 4 आठे 32, 4 नव्वे 36, 4 दहे 40. 5 एके 5, 5 दुणे 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 पाचा 25, 5 सक 30, 5 साते 35, 5 आठे 40, 5 नव्वे 45, 5 दहे 50. 6 एके 6, 6 दुणे 12, 6 त्रिक 18, 6 चोक 24, 6 पंचे 30, 6 साही 36, 6 सक्कम 42, 6 अठ्ठे 48, 6 नव्वे 54, 6 दहे 60. 7 एके 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चोक 28, 7 पाचा 35, 7 सक्कम 42, 7 साते 49, 7 अठ्ठे 56, 7 नव्वे 63, 7 दहे 70. 8 एके 8, 8 दुणे 16, 8 त्रिक 24, 8 चोक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 साते 56, 8 आठे 64, 8 नव्वे 72, 8 दहा 80. 9 एके 9, 9 दुणे 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 नव्वे 81, 9 दहा 90. 10 एके 10, 10 दुणे 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पंचे 50, 10 सक 60, 10 साते 70, 10 आठे 80, 10 नव्वे 90, 10 दहा 100.